नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या सहा दिवसात कोपरगावमध्ये दोन जणींचा बळी गेला. सहा दिवसापूर्वी तीन वर्षाच्या चिमुरडीचा आणि आज साठ वर्षांच्या आजी घास कापत असताना सकाळी साडेनऊ वाजता बिबट्याने त्यांच्या नरडीचा घोट घेतला. सहा दिवसापूर्वी त्या चिमुरडीला दोनशे मीटर फरफटत नेले. आज या साठ वर्षांच्या आजीलाही दोनशे मीटर फरफटत नेले. अवघ्या दोन किलोमीटरमध्ये या घटना घडल्या, म्हणजे तो नरभक्षक बिबट्या हा त्या दोन किलोमीटरमध्येच वास्तव्याला आहे. एकटाच नरभक्षक बिबट्या वास्तव्याला नाही, तर अंदाज असा आहे वन खात्याचा साठ ते सत्तर बिबटे या परिसरात आहेत. हा जिथे ही घटना घडली तो सगळा ऊसाचा परिसर आहे, म्हणजे तेथे एकाहून कितीतरी अधिक चार पाच दहा बिबटे वास्तव्याला आहेत. मग आता नरभक्षक बिबट्या कसा ओळखायचा, तर ज्या ह्या ज्या दोन बळी बिबट्याने घेतले त्या आजीबाई आणि ती चिमुरडी जर त्यांचे स्वॅब घेतले असतील, बिबट्याच्या लाळीचे नमुने घेतले असतील, तर हमखास नरभक्षक बिबट्याला एकतर पकडता येईल किंवा ठार मारता येईल. वन खात्याने एक मात्र चांगलं काम केलं आज, की ज्यावेळेस आमदार आशुतोष काळे आणि माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांचा दबाव आल्यानंतर आज तातडीने त्या बिबट्याला ठार मारण्याची परवानगी मिळवली. आता जनक्षोभ मोठा झाला आहे, दोन वेळा रस्ता रोको झाला आहे. जर स्वॅब घेतला असेल तर मग काय करावं लागेल, तर बिबट्या जिथे शिकार करतो तिथे दोन तासापासून ते अठ्ठेचाळीस तासांपर्यंत तो तेथे परत येत असतो. आता इथं दोन्हीही ज्या डेड बॉडीज आहेत त्यांची तिथे त्या जागेवर नाहीत, तिथे बिबट्या येण्याची वेळ केव्हा सुरू होऊन गेलेली आहे. आता त्या बालिकेच्या वेळेस तर काहीच झालं काहीच करता आलेलं नाही, आजीबाईंच्या वेळेस हे काहीच करता आले नाही, कारण अजून ह्या ज्या दोन्ही रेस्क्यू टीम येथे आलेल्या नाहीत. मग आता त्यांना पहिल्यांदा कॅमेरे लावावे लागतील. स्वॅब असतील तर त्या दोन किलोमीटर परिसरामध्ये कॅमेरे लावले जातील आणि त्या कॅमेऱ्यावरून जर त्याने एखादी शिकार केली किंवा त्या परिसरात असणारे बिबटे ड्रोन आणि कॅमेऱ्याच्या साहाय्याने टिपले जातील आणि पुढच्या दोन तीन दिवसामध्ये या रेस्क्यू टीम जे आलेले आहेत ते तज्ज्ञ आहेत, त्यांना त्याची जाणकारी आहे, माहिती आहे, त्या आधारे ते पुढच्या दोन तीन दिवसांमध्ये ठिकठिकाणी त्या भागात कॅमेरे लावून ड्रोनच्या साहाय्याने अचूकपणे कॅमेऱ्यांची जागा निश्चित करून लागोपाठ पाच सहा सात आठ बिबटे पकडले जातील आणि जर स्वॅब घेतला असेल तर त्यात नरभक्षक बिबट्याची ओळख पटली जाईल. जर तसं झालं नाही तर कदाचित न जाणो चोर सोडून संन्याशी सुळी जाण्याचा धोका असतो, म्हणून त्याची ओळख पटविण्याचं आव्हान या रेस्क्यू टीम समोर आहे. आता विचार करा, शेजारी असंच ऑपरेशन जुन्नर पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर भागामध्ये सुरू आहे आणि तेथे कुत्र्यासारखे सैरा वैरा बिबटे धावता आहेत.
हीच अवस्था कोपरगाव तालुक्यात सुद्धा होणार आहे. आणि जर त्याची ओळख वेळेत पटवता आली या शास्त्रशुद्ध पद्धतीने तर खाजगी शिकाऱ्यांना निमंत्रित करून त्याला शूट करावं लागेल. पण सुदैवाने न जाणो कदाचित जशी लोणीला परिस्थिती झाली तसाच तो बिबट्या नरभक्षक असलेला जर तिथे त्या पिंजऱ्यात गेला तर मात्र पुढचे सगळं संकट टळू शकतं. पण नरभक्षक बिबट्या ओळखण्याचं आव्हान या सगळ्या ऑपरेशनमध्ये आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून मी मगाशी सांगितलं तसं या स्वॅबच्या आधारे, म्हणजे ज्यावेळेस तो पकडला जाईल त्याचा स्वॅब आणि या दोन्ही या दोन्ही घटनांमध्ये जे मृत पावल्या या दोघींच्या गळ्याजवळचा जखमांवरचा त्याच्या लाळेचा स्वॅब, हे दोन्ही मॅच होतात का, डी एन ए मॅच होतात का, यावर नरभक्षक बिबट्या जेरबंद झाला किंवा त्याला ठार केलं म्हणजे जो ठार होईल याच्यामध्ये तो नरभक्षकच होता की नाही हे कळेल. अन्यथा चोर सोडून संन्याशी सुळी जाण्याचा सुद्धा धोका असतो. हे जे ऑपरेशन उद्यापासून सुरू होणार आहे नरभक्षक बिबट्याला ठार मारण्याचं, त्याबाबत मी जी माहिती दिली ती आपणास आवडली असेल तर माझं Takke TonpeSatish हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.